हे आमच्या गेले आम्ही आमचा पक्ष ठेवला आता आपल्याला आम्ही मी भीमराव रमेशराव आम्ही जबाबदारी घेऊ आणि त्यामध्ये एक प्रश्न तुमचे त्या ठिकाणी सोडून घेऊ त्याच्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मध्ये प्राधान्य याही संदर्भामध्ये आपण एकनाथराव शिंदे मी देवेंद्रजी आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ आता राजनाथ सिंग आहेत पुढं कोण रक्षामंत्री होतील ते कळेलच परंतु माणूस देशाचं संरक्षण करण्याच्या करता मोदी बरेच निवेदन दिलेले आहे त्याच्यामध्ये ते पाणी टंचाईच्या मी बोललो पाणी टंचाईमध्ये देखील आम्ही पाण्याच्या काठ्या आणि या सगळ्या गोष्टी करून घेऊ त्याच्यामध्ये कचरा उचलला जात नाही त्याही संदर्भामध्ये

टेक्नॉलॉजी आपण वापरू राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका